बनाळी तालुका जत जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद गटाची निवडणूक शिवसेना शिंदे गटाच्या वतीने ताकदीने लढविणार, जत शिवसेना विधानसभा प्रमुख महादेव हिंगमिरे यांनी दिली माहिती. बनाळी तालुका जत जिल्हा परिषद मतदारसंघाची निवडणूक आपण ताकदीने लढविणार असल्याची माहिती शिवसेना शिंदे गट जत विधानसभा प्रमुख माननीय महादेव हिंगमिरे यांनी ही माहिती दिली. बनाळी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये गेल्या अनेक वर्षापासून अनेक गावे विकासापासून कोसो दूर आहेत. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या माध्यमातून येणारा निधी हा गावगाड्यापर्यंत पोचला नाही, त्यामुळे या परिसरातील अनेक रस्त्याची अवस्था बिकट आहे. जिल्हा परिषद शाळेंच्या अनेक इमारतींची अवस्था बिकट आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये अनेक शिक्षकांची संख्या कमी आहे. तसेच या परिसरामध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून ज्या वे वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजना पोचल्या नाहीत. त्यामुळे आपण निवडून आल्यानंतर जिल्हा परिषद असेल, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, येथील सर्व योजना तळागाळापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न आपण करणार आहे. महिलांच्यासाठी विशेष योजना आपण राज्य सरकारकडून मंजूर करून आणणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदेसाहेब हे सध्या सत्तेत आहेत, त्यामुळे शासनाच्या सर्व योजना या भागामध्ये राबवण्याचा सातत्याने प्रयत्न करणार आहे. बनाळी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सध्या शिवसेनेच्या वतीने दौरे सुरू केले असून अनेक गावभेटी व या भागातील महिलांच्या समस्या जाणून घेण्याचं काम सध्या सुरू आहे. आमच्या समवेत तालुका प्रमुख माननीय अंकुश वाळे, युवासेना संपर्क प्रमुख माननीय प्रवीण आवरादी यांच्यासह अनेक शिवसेनेचे पदाधिकारी आमच्या समवेत या ठिकाणी काम करत आहेत. त्यामुळे बनाळी जिल्हा परिषद मतदारसंघाची निवडणूक आपण ताकदीने लढवून विजयश्री खेचून आणू अशी ग्वाही शिवसेना विधानसभा जत प्रमुख माननीय महादेव हिंगमिरे यांनी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.